नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन व हरभरा बाजारभाव सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस तर मित्रांनो खरेदी तुम्हाला पेमेंट असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल डोक्यामध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला सहा हजार सहाशे रुपये प्रिंटर ढुकी येते आज हरभरला बाजारभाव मिळवता नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी